नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधनवाढीचा जी आर दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे मानधनवाढी संदर्भात हा जो जी आर आहे तो जी आर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या समोर जी आर आहे, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधनवाढ जी आर, मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग, दिनांक आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष आणि उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्यांचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिश्श्याचा आवश्यक निधी या ठिकाणी खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. सर्व जी रक्कम आहे ती रुपये कोटीत आहे. बघा, लेखाशीर्ष संगणक सांकेतांक उद्दिष्ट विद्यमान तरतूद दोन हजार पंचवीस सव्वीस यापूर्वी वितरित निधी आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी. बावीस छत्तीस पोषण आहार, शून्य दोन पोषक अन्न व पेये यांचे वितरण, एकशे एक विशेष पोषण आहार कार्यक्रम, शून्य आठ शून्य पाच अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के, बावीस छत्तीस एकोणीस पंचेचाळीस शून्य दोन मजुरी. बघा, विद्यमान तरतूद आहे दोन हजार पंचवीस सव्वीससाठी एकवीस झिरो नऊ पॉईंट बहात्तर आणि यापूर्वी वितरित निधी आहे तेरा झिरो आठ पॉईंट सहासष्ट बहात्तर आणि या आदेशान्वये एकशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट बहात्तर कोटी एवढा निधी आहे. पाहू शकता, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक सात चार दोन हजार पंचवीसमधील या परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना हे विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपयोजनात कार्यवाही पूर्ण करावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याबद्दलचा हा संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.